नमस्कार, माझ्या My Creativity या चॅनलवर तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. मी आज तुम्हाला tiffin साठी सिमला मिरचीची झटपट होणारी, अगदी 15 ते 20 मिनिटात तयार होणारी मला सिमला मिरचीची सुकी भाजी करून दाखवणार आहे. तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सिमला मिरची बनवण्यासाठी 200 ग्रॅम सिमला मिरची मी धुवून घेतले आहेत. आता मी ते कापून घेते. यातला मधला भाग काढून टाकायचा आहे. अशा पद्धतीने बिया काढून घ्यायच्या आहेत. मी आता मिरच्यातल्या सगळ्या बिया काढून घेतल्या आहेत. आता ते कापून घेऊया. सगळ्या मिरच्या कापून घेतल्या आहेत. 5 छोटे कांदे घेतले आहेत. मीडियम आकाराचे 2 कांदे कापून घेऊ शकता. तर मी कांदे कापून घेते, बारीक कापून घ्यायचे आहेत. कांदा मी आता बारीक कापून घेतला आहे. मी अर्धा टोमॅटो घेतला आहे, तो पण बारीक चिरून घ्यायचा आहे. त्यातल्या बिया काढून टाकायच्या आहे. टोमॅटो आता मी बारीक कापून घेतला आहे. मूठभर कोथिंबीर मी स्वच्छ धुवून घेतली आहे, ती बारीक कापून घ्यायची आहे. त्याला बनवण्यासाठी मी एक खोबऱ्याचा तुकडा घेतला आहे, तर तो बारीक कापून घ्यायचा आहे. खोबऱ्याचे मी तुकडे करून घेतले आहे. आता मिक्सरमध्ये टाकूया. 10-15 लसूण पाकळ्या त्यामध्ये टाकूया. त्या मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. खोबरं आणि लसूण मी वाटून घेतलं आहे. आता यामध्ये 2 चमचे भाजलेले शेंगदाणे घालूया. परत एकदा या मिक्सरला फिरवून घेऊया. हे लसूण अगोदर फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे शेंगदाणे छान व्यवस्थित वाटले जातात. सगळे एकत्र वाटलं तर शेंगदाणे खूप बारीक होतात, खोबऱ्याचे तुकडे तसेच राहतात. आपल्याला जाडसर वाटून घ्यायचं आहे, म्हणून मी असं वाटून घेतलं आहे. बघू शकता, खोबरं आणि लसूण अगोदर वाटून घेतल्यामुळं शेंगदाणे छान असे जाडसर वाटले गेले आहेत. सगळे एकत्र घातले तर ते व्यवस्थित वाटलं जात नाही, म्हणून अशा पद्धतीने वाटून घ्यायचं आहे. कढईमध्ये आता 2 चमचे तेल घालायचं आहे. आता त्यामध्ये कांदा टाकूया.
कांदा थोडा वेळ 2 मिनिट परतून घेऊया. नॉनस्टिक कढईमध्ये जास्त तेल लागत नाही म्हणून मी थोडंसं कमी घातलं आहे. तुम्ही साध्या कढईत बनवत असाल तर थोडं 1 चमचा तेल जास्त घाला. कांदा 2 मिनिट परतला आहे तर त्यामध्ये टोमॅटो घालूया. टोमॅटो पण 1 मिनिट भर परतून घ्यायचा आहे. आता त्यामध्ये 1 चिमूट हिंग घालूया, छोटा अर्धा चमचा हळद घालूया, 1 छोटा चमचा लाल तिखट घालूया आणि 1 चमचा घरगुती मसाला घालायचा आहे. तुमच्याकडे जो असेल तो तुम्ही घालू शकता. आता यामध्ये वाटलेलं वाटण घालून घ्यायचं आहे. मिक्स करून घ्यायचं आहे. थोडीशी कोथिंबीर घालूया. आता यामध्ये कापलेली सिमला मिरची घालूया. चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि परतून घ्यायचं आहे. व्यवस्थित सगळीकडे मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही सिमला मिरचीची भाजी करून बघा, खूपच छान होते. टिफिनसाठी एकदम झटपट 15-20 मिनिटात तयार होते. आता याच्यावर परत एकदा थोडीशी कोथिंबीर घालूया आणि मिक्स करून घेऊया. सिमला मिरचीची भाजी लगेच शिजते. त्याच्यावर झाकण ठेवून बारीक गॅसवर शिजवून घ्यायची आहे. मधून मधून हलवून घ्यायचं आहे, म्हणजे खाली लागणार नाही. आता मी भाजी शिजवून घेते. 5-6 मिनिट झाले आहे, तर ते उघडून बघूया. तर भाजी छान शिजली आहे. थोडीशी दाबून बघायची आहे. खूप जास्त गाळही झाला नाहीये, मस्त क्रंची झाली आहे. अशीच भाजी शिजवायची आहे. त्याच्यावर थोडीशी कोथिंबीर टाकून मिक्स करून घेऊया. भाजी आता डिशमध्ये काढून घेऊया. डब्यात भरण्यासाठी भाजी गार करून घ्यायची आहे, नाहीतर ती खराब होऊ शकते. तर मी भाजी थंड करून नंतर डब्यामध्ये भरणार आहे. टिफिनसाठी सिमला मिरचीची भाजी तयार आहे. तर भाजी टिफिनमध्ये भरून घेऊया.
तर त्यामध्ये पोळ्या भरूया. टिफिन आता तयार आहे. माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर मला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.